अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, मी शुभांगी. खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर परवाच्या दिवशी दसरा झाला आणि काल थोडा आराम केला, थोडा पसारा होता तो आवरला आणि आजपासून मी करत आहे दिवाळीच्या कामांना सुरुवात. दिवाळीच्या कामांना म्हणजे फराळाला वगैरे नाही बरं का, घर आवरायला सुरुवात करते आत्ताशी, कारण लवकर आवरून काय उपयोग होत नाही. आमची गिरिजा परत घर सवनसारखं करून ठेवती. तर आजपासून मी घर साफसफाईला सुरुवात करते. तर कुठून सुरुवात करते, काय काय आवरते तुमच्यासोबत सगळं शेअर करते. कशी कशी प्रत्येकाची पद्धत आहे ते पण, म्हणजे माझं जर काही चुकलं तर ते तुम्ही मला सांगा. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा. आणि चला आता आज ना पहिल्यांदी पिल्लू आलेलं आहे ना, तर मग पिल्लूच्या रूमपासून सुरुवात करते. तिचा रूम तिच्या पद्धतीने आवरून गेलं म्हणजे काही टेन्शन नाही. तर सर्वात पहिली वरती जाते मी, टेरेस स्वच्छ झाडून घेते आणि टेरेसवर तिचे कपडे सुकत टाकते उन्हामध्ये जरा, कारण कसं घातले का ठेवले, घातले का ठेवले, असा कपड्यांचा थोडाफार वास येतो. डांबर गोळ्या ठेवलेल्या असतात तरी पण जरा उन्हात वळवलं का बरं वाटतं. घरातलं आवडलं डांगराची भाजी पोळी केली. डांगराच्या भाजीची रेसिपी दाखवायची सीमाताई, <laughs> पण नाही एक झालं का एक, एक झालं का एक असा निवांत वेळच भेटत नाही. दाखवलं एक दिवस मी डांगराची भाजी छान करते, त्याची रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर चला आता आज पहिली वरती जाते आणि वरपासून सुरुवात करते. तर हा आमचा टेरेस आहे आणि बघा टेरेसवर काही वरती टेरेसनी कपडे सुकत टाकले. हे कपड्यांचा पण जरा वास येतो, धुवायची अजून पण टाकले सुकत. आता मी स्वच्छ झाडून घेते पहिला टेरेस आणि पिल्लूच्या रूमचे पिल्लूचे कपडे सुकत टाकते. तर हा आहे आमच्या पिल्लूचा रूम. हे बघा, ही बाहुली तिने नाशिकवरून आणलेली आहे. मस्त टेडी तिच्या रूममध्ये छानपैकी तिच्या बेडवर. तर तो स्वच्छ आवरते. तसा पिल्लूचा रूम चांगलाच असतो बरं का. सगळ्यात घरात स्वच्छ जर असेल आमच्या घरात तर हा असतो आमच्या पिल्लूचा रूम. बाकीकडे सगळीकडे पसाराच पसारा आमची गिरू मॅडम करून ठेवती. हे बघा, आवरायचं आहे अजून थोडाफार पसारा आहे, पण आता मी सगळं व्यवस्थित स्वच्छ झटकून झटकून करते. इथं पिल्लूचे मस्त छान छान सुंदर फोटो आहे आमच्या. आमच्या पिल्लूला फोटोंचा खूप शौक आहे. मस्त एक सेवडगर एक फोटो आहे पिल्लूचे, लई भारी भारी फोटो आहे. हे बघा, इथे तिचं ड्रेसिंग टेबल आहे आणि इथे तिचे कपडे कपाटामध्ये. हे बघा, पिल्लूकडे ना कपडेच कपडे, खूप सारे कपडे पिल्लूकडे. हे बघा, आता हे सगळे काढते, उन्हात टाकते. बा इथं तिचे पर्स, इथे हे अभ्यासाचं मटेरियल. बघा बघा, हे एवढं तिचं तीन कप्प्यांचं असं कपाट आहे. जेव्हा आम्ही फ्लॅटवर राहायचो ना तेव्हा एवढं कपाट होतं आणि एक गोदरेजचं कपाट होतं, त्याच्यामध्ये आमचे सर्वांचे कपडे होते बरं का.
तर जेव्हा आम्ही फ्लॅटवर राहायचो ना, पाच वर्षापासून आम्ही इकडे आलो राहायला, तेव्हा तिथे एक कपाट होतं, असंच बनवलं होतं मी फर्निचरमध्ये, आणि एक गोदरेजचं कपाट होतं. तर त्या दोन्ही कपाटांमध्ये आमचे सगळ्यांचे कपडे राहायचे. आणि आता प्रत्येकाचं एक एक कपाट भरलेलं आहे. पिल्लूचं तर इथं एक भरलेलं आहे आणि पुण्याला पण एक तिने असं रेडीमेड कपाट घेतलेले आहे, तर ते पण तिने भरलेले, ते ऑफिसचे कपडे. आणि त्याच्यामुळे तिचे सर्व ट्रॅडिशनल वन पीस वगैरे सगळं सगळं सामान तिचं इथं आहे. तर आता हे सगळे कपडे मी उन्हामध्ये टाकून देते. चला, अशा प्रकारे मी पूर्ण गच्ची व्यवस्थित झाडून घेतली. पिल्लू आलं, पिल्लू म्हणे मम्मी एवढी गच्ची झाडून तुझं कंबर दुखत, पण मला काही वाटत नाही कामाचं, मला कामाची सवय आहे आणि काम केलंच पाहिजे. आपली तब्येत व्यवस्थित राहते. सगळे कामं केले का आपल्याला कुठले मणक्याचे, हाडांचे, पाठीचे आजार होत नाही. तरी मी तरी सगळे कामं करते. तर चला कचरा भरून घेते आणि साड्यांवर आहे ना पिल्लूचे कपडे टाकून देते. आणि आता पिल्लू पण आले मला मदतीला, कपडे वाहून टाकतोय वरती. हाय पिल्लू.
हॅलो.
तरी ते सर्व कपडे आता आम्ही इथं उन्हात टाकले. थोडा वेळ ठेवणार आहे, खूप वेळ नाही ठेवणार आहे, कारण कलर वगैरे जाऊ शकतो ना. आणि बघा हे सगळे आमच्या पिल्लूचे कपडे. तर बघा हे कपडे काय करू ह्या कपड्यांना. ह्या साड्या आहे काही दोन चार साड्या तिच्याकडे घेतल्या, पण त्या आपण घालत नाही. एका चढ एक ड्रेस आहे पिल्लूचे. आता थोडा उन्हात वाळून देतो, तोपर्यंत बाकीचं आवरतो. बघा किती कपडे पाहू शकता तुम्ही.
नंतर ह्या ठिकाणी माझा रूम आवरताना मम्मी मम्मीला म्हटलं मी एवढा वर चढून करू नको, पण मम्मीला असं केल्याशिवाय होत नाही.
टेबल आणत होतो, तुम्हाला टेबल आणून देत नाही वरती.
टेबल आणणं खूप मोठं आहे आणि आता सध्या कोणीच नाही आम्हाला दोघींना, तो टेबल खूप जड येतो, जमत नाही, तर खुर्चीवर आणली मी. पण मम्मीचं आपलं ते चालू आहे, टेबल आण टेबल आण. बघा ही रिस्क बघा, मम्मी आयुष्यात किती रिस्क घेते, त्याच्यातली ही एक रिस्क बघा.
काही रिस्क नाही.
सरक मी करते, उतर मम्मी खाली, दे माझ्याकडं.
नको.
मम्मी ह्या ठिकाणी करत आहे खिडकी साफ. मी पण काम करू लागते, पण मग माझी शूटिंग मम्मी नाही करू शकत, त्याच्यामुळे मम्मीला सगळं बारीक बारीक सगळं साफ करायला आवडतं. आणि मम्मीला असं असतं की सगळ्या वस्तू मीच माझ्या सगळ्या वस्तू सगळ्या ठिकाणं माझ्या हाताने साफ झाले पाहिजे.
तर रूममधलं आम्ही सगळं सामान काढून घेतलं. हे बघा वरतून झटकून झटकून घेतलं आणि सगळा रूम पूर्ण रिकामा केला आहे. आणि हे बघा हे कपाट पण पूर्ण रिकामं केलं आहे, स्वच्छ पुसून काढलं आहे. आणि हे पिल्लोने मस्त घसून काढले कप्प्यांना थोडं आहे ना काय काय डाग पडतं ना, आपण हात उघडतो तिथे, तर पिल्लोने मस्त ते घसून काढले. हां केस आहे का तो केस काढून घे, केस अडकला आहे. तर छान कपाट आवरलं आहे आणि आता पुसून काढले ओल्या कपड्याने फिनेल टाकून मस्तपैकी. आणि कपाट सुकतंय आता, तोपर्यंत दुसरं आवरतो आम्ही. आणि हे बघा या कपाटातलं सामान ठेवलं आहे, तुम्हाला दाखवते मी ते.
तिथे बघा खालच्या कप्प्यांमधले हे पर्स बघा, ह्या पिल्लूच्या पर्स, खूप साऱ्या पर्स आहे पिल्लूकडे. आणि ते बघा ही ज्वेलरी, इकडे ही ज्वेलरी वगैरे आहे. आणि इकडे तिचं हे स्टडी मटेरियल, आता स्टडीचं काही काम नाही पण पिल्लूने हे स्टडी मटेरियल अजून सांभाळून ठेवलेलं आहे.
काही डॉक्युमेंट्स पण.
आणि डॉक्युमेंट्स आहे काही. आणि ह्या ड्रेसिंग टेबलमध्ये पण तिचं सर्व मेकअपचं सामान, ज्वेलरी वगैरे आहे. हे आवरायचं बाकी अजून. आणि कपडे वगैरे सगळं सामान बाहेर ठेवलं आहे. तर हे बघा ह्या पिल्लूच्या रूममधली ही चेअर, या कुशन वगैरे, हे सगळ्या बॅगा, सगळं सगळं सामान मस्त उन्हात टाकून दिलेलं आहे. आणि इकडे कपडे सुकताय आमचे. तर इथं ही चेअर वगैरे, बॅगा वगैरे सगळं सामान ते टाकून दिलेलं आहे. सगळंच पसारा आवरायचा दिवाळीच म्हटल्यानंतर. तर चला आवरतो आम्ही. आणि बघा आमचं जेव्हा घराचं काम झालं ना तर हे कपाटं तर मी काढले होते अगोदर ध्यानाने, पण ह्या टाईल्स ज्या मागे लावलेल्या ना त्या लावल्या नव्हत्या आणि बिल्डरने पण लावल्या नाही. पण पाऊस झाला, पहिल्या वर्षी पाऊस नाही झाला आमचं घर झालं तेव्हा, पण दुसऱ्या वर्षी खूप पाऊस झाला आणि मध्ये कपडे ना कपड्यांना ओलावा आला. मग मी शेवटी काय केलं, कारागीर सांगितलं आणि ह्या टाईल्स लावून घेतल्या. ते पिल्लू थकली बाई.
हो, भूक लागली आहे.
तर आता आपण जेवण करू. ते पिल्लूने रात्री सी शिफ्ट होती, रात्री दो किती वाजेपर्यंत जॉब होता बाई तुझा?
दीड.
दीड वाजेपर्यंत पिल्लूने जॉब केला आणि सकाळी सुटल्याबरोबर पिल्लू मला आवरू लागू राहिली. सकाळी थोडी उशिरा उठली, नऊ आठ कितीला उठली का बाई?
साडेआठ.
साडेआठला उठली. तिचं आवरलं आणि तेव्हापासून ती मला आवरू लागू राहिली. तर बिचारी मुलगी बघा ओ किती काम करते पिल्लू माझी ग, गुणाची पिल्लू ग. चल बाई आपण जेवण करू. तर आम्ही आता आम्ही जेवण करून आलो आणि हे बघा हे कपाट छान सुकलं आहे. आणि पिल्लूने बघा याच्यावर हे सिल्वर कलरचे कागद ह्या पिल्लूच्या कप हो सॉरी सॉरी गोल्डन कलरचे कागद आहे ना ह्या कपड्यांखाली असतात.
गोल्डन आहे, गोल्डन.
आणि हा कागदाचा रोल आमची घरभरणी होती त्यावेळेस आहे ना जेवणाच्या टेबलवर टाकण्यासाठी आणलेला होता, तो सांभाळून ठेवलेला होता. त्या पिल्लूने त्याचा बघा कसा उपयोग केला. तर हे तिच्या कपड्यांखाली ठेवलेले असतात. आता मी हे ठेवले, आता याच्यावर बाहेरचे कपडे घड्या घड्या करून आणून मी ठेवून देते आणि कपाट आवरते पिल्लूचं.
आवडून झालेले. मम्मीचं असं म्हणणं आहे का मी सगळे ठेवते, तू काहीच नाही ठेवायचे, तू कसे पण ठेवते. माझे सगळे कपडे मम्मीच ऑर्गनाईज करते.
तू घालून देते ना.
घड्या घालून मी देते आणि इकडे मम्मी आणून ठेवते.
अगं मग मी वन पीस वन पीस साईडला ठेवते, टॉप टॉप साईडला ठेवते, पंजाबीवरच्या टॉप साईडला ठेवते. म्हणजे कसं प्रत्येक वेळेस घेतला का पूर्ण ड्रेस प्रॉपर घालता घेता येतो ना.
अजून काही बाकी आहेत कपडे, ते आम्ही आवडतोय.
मी साड्या वेगळ्या ठेवते, ब्लाऊज साड्यांमध्येच ठेवते.
साड्या पण आहे. हम्म, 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 हम्म. ठीक आहे.
तर आम्ही वरती पिल्लूचा रूम आवरतोय आणि मिस्टर बघा खाली ना झाडांमधलं गवत काढताय.
ओय हॅलो, लक्षच नाही, काम करायला लागले, खूप काम करता. त्यांचं चालू आहे व्यवस्थित काम करणं आणि आम्ही रावतोय पिल्लूचा रूम थोडा वेळ आवरायचा. आता दाखवते तुम्हाला किती आवरलं किती नाही. मिस्टरांनी छान गवत काढले. खूप गवत होत राहतं, आम्हाला नेहमी गवत काढावं लागतं. शेतात घर बांधलं का असंच होतं. शेतात म्हणजे प्लॉट आहे. आता इथे एने प्लॉट आहे, पण घेतली तेव्हा शेतीच होती ही. तेव्हा काही इथं आम्ही हे आंब्याचं झाड लावलं आहे, त्याचे शूट नाही तुम्हाला दाखवलं. आणि तिथं छोट्या छोट्या कोरपड लावलं आहे मस्तपैकी. मिस्टर बिचारे काढताय गवत. आणि आता पिल्लूचं रूम फायनली आवरून झालं आहे. ही दिवाणावरची गादी जी आहे ती आम्ही बाहेर सुकत टाकली होती. आणि हे बघा इथे पिल्लू जॉब करतं आहे मस्तपैकी. ह्या दुसऱ्या दिवशी शूट केलं मी हे, कारण गादी वगैरे वाळवली, दिवाण खोलला, दिवाण स्वच्छ पुसून ठेवला, कारण जेव्हा गादी काढू तेव्हाच दिवाण स्वच्छ करता येतो. आणि ही कॅट बघा, ही आम्ही एकवरा देवी मातेला गेलो ना तेव्हा घेतलेली ही कॅट आहे. आणि इथे पिल्लूचे हे खूप सारे फोटोग्राफ आहे. स्वच्छ रूम केला एकदम. पिल्लूच्या रूममध्ये एवढी घाण नव्हती, कारण ती खूप काळजी घेते तिच्या रूमची, पसारा होऊ देत नाही अजिबात. गिरिजाने जरी पसारा घातला ना तरी ती गिरिजाला पण रागवते, पसारा करू देत नाही. पण आता मला नाही रागवत येत ना गिरिजाला. गिरिजा माझी लाडकी नाते, जसं माझं पिल्लू तशीच मला गिरिजा. आणि हे बघा ही कपड्यांच्या घड्या वगैरे करून ठेवल्या आहे, पण हे वन पीस खूप मोठे मोठे असल्यामुळे ते व्यवस्थित एवढे दिसते नाही. आणि इथे हे पिल्लूच्या खूप साऱ्या पर्स, ज्वेलरी वगैरे, इथे स्टडी मटेरियल होतं, त्या पद्धतीने परत जसली तसं ठेवून दिलं. इथे तिचे top, traditional dress, one piece वगैरे, पंजाबी ड्रेस वगैरे आहे. वरती वन पीस आहे. ज्या पद्धतीने कपाटातून काढले त्याच पद्धतीने परत मी ठेवून दिलं. हे बघा ॲज it is. आणि डस्ट वगैरे काढून घेतली. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हे पिल्लूचं ड्रेसिंग टेबल आहे, याच्यामध्ये सर्व तिचं मेकअपचं सामान वगैरे आहे. सर्व तिचं व्यवस्थित एका जागेवर ठेवलेलं असतं आणि आवरून मी ठेवलं. आणि इथे पिल्लूचं आता जॉब चालू आहे. ही शूटिंग मी दुसऱ्या दिवशी केली, कारण त्या दिवशी पूर्ण झालीच नाही. चला तर मग बाय बाय.